आज हिमायतनगर तालुकाहून बरीच वर्ष झाली आणि या हिमायतनगरची आज ही परिस्थिती पाहता माझ्या मागे बघा आज हे गावापर्यंत माझ्या टाईपपर्यंत रोड आहे आणि हा तहसीलपर्यंतचा रोड आत्ताच आमच्या अगोदरच्या बांधवांनी सांगितलं की हा गावचा मुख्य रस्ता आहे खेड्यातून आलेला प्रत्येक माणूस तहसील सब रजिस्टर ऑफिस आणि भूमी अभिलेख असे अनेक पंचायत समिती सर्व कामे याच रस्त्यावर आहेत पण आज तागाईच पाहतो आम्ही चार पाच वर्षापासून या वस्त्याची हे सगळं टोटल हिमा ना नांदेडपासून झाला आपण आमच्या इथं जीवघेणा प्रवास रोज आमचे लोक इथं करत आहेत आणि पाऊस साधारण जरी छोटा जरी पाऊस पडला तरी इथं बरेचसे लोक मोटरसायकल घेऊन घसरून आपल्या पडत आहेत फ्रॅक्चर होत आहेत तरीही आमची प्रशासनाला विनंती करून करून आम्ही थकलेलो आहे त्यांच्या डोळ्यासुद्धा दिसत आहेत रोजय आमच्या तालुका दंडा अधिकारी मॅडम इथून जातेत त्यांच्याही निदर्शनास आणून दिलं आम्ही पण त्यांच्या काही ये लक्षात येणं झालं तरी आमच्या हिमायतकारवाची कडकडीची विनंती आहे की येत्या आठ दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती व्हावी नसता अन्यथा आम्ही महाविकास आघाडीच्यातर्फे आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू आणि या जो कोणी रोडचा गुत्तेदार आहे त्यांना तंबी दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढी मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो